नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा नव्या मालिकांची घोषणा होत आहे. स्टार प्रवाहवर सुद्धा पुन्हा एकदा दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत, ज्यामध्ये कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतील मुख्य अभिनेत्री गिरीजा प्रभू प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला होता. आता या मालिकेत तिच्यासोबत कोणकोणते कलाकार झळकणार याची चर्चा रंगली आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत गिरिजा ही कावेरीची भूमिका साकारताना दिसणार, तर वैभव मांगले, अमित खेडेकर, अमृता माळवणकर हे सहाय्यक कलाकाराची भूमिका साकारताना दिसणार आहेत. पण या मालिकेचा मुख्य नायक कोण हे मात्र गुलदस्त्यातच ठेवण्यात आले आहे. अशातच आता स्टार प्रवाहने कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेसंदर्भातील एक फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये तुम्हाला कावेरीचा जोडीदार म्हणून कोणाला बघायला आवडेल असं विचारलं आहे. आता या फोटोखाली बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत लिहिलं आहे की आम्हाला जयदीपलाच म्हणजेच मंदार जाधवला पाहायला आवडेल. तर मंदार जाधव आणि गिरीजा प्रभू ही जोडी स्टार प्रवाहवरील लोकप्रिय सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाली होती. म्हणून हीच जोडी पुन्हा एकदा या नव्या मालिकेत झळकावी अशी प्रेक्षकांची आशा आहे. एकंदरीत स्टार प्रवाहने शेअर केलेला फोटो पाहता ब्लॅक सीडमधील हा अभिनेता मंदार जाधवच असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाहवरील नवी मालिका कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत गिरीजा प्रभू हिच्याबरोबर मंदार जाधव मुख्य भूमिकेत असायला पाहिजे का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.